नमस्कार विद्यार्थी मित्रो, आजच्या या भागामध्ये आधुनिक भारताचा इतिहास हा YCMUसाठी जो पेपर आहे त्यातील प्रकरण पहिलं जे आहे की ब्रिटिश साम्राज्यवाद आणि भारत. ब्रिटिश साम्राज्यवाद आणि भारत या चॅप्टरच्या अंतर्गत एक प्रश्न असा आहे की ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना का करण्यात आली, म्हणजे ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी स्थापन करण्याच्या पाठीमागचा उद्देश काय होता, स्थापन का करण्यात आली? तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला असं लिहिता येईल की इसवी सन 31 डिसेंबर 1600, 31 डिसेंबर 1600 या कालखंडामध्ये एक सनद तयार करण्यात आली आणि या सनदीमध्ये असा या ब्रिटिश इंडिया कंपनी स्थापन करण्यापाठीमागची भूमिका आणि उद्देश स्पष्ट केलेले आहेत. ते असे होते की राष्ट्राची अब्रू राहावी, लोकांना संपत्ती मिळावी, जहाजांची शक्ती वाढावी, म्हणजे एकंदरीत काय होईल की कायदेशीर व्यापार वाढेल आणि कायदेशीर व्यापार वाढला की आपल्या देशाची भरभराट होईल. या अनुषंगाने, या उद्देशाने ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी स्थापन करण्यात आली होती. आता ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी जी स्थापन झाली होती या उद्देशानं स्थापन झालेली होती. ते उद्देश सफल करण्यासाठी या कंपनीनं, ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीनं भारतामध्ये आपले पाय रोवले. आपल्याला माहिती आहे की व्यापाराच्या निमित्ताने आले आणि राज्यकर्ते बनले. अशा प्रकारची भूमिका ब्रिटिशांनी नंतर अवलंबली. कारण 1757 ते 1857, 1757 ते 1857 या 100 वर्षाच्या कालखंडामध्ये या ब्रिटिश इंडिया कंपनीनं आपलं राज्य केलं आणि त्यानंतर इंग्रज सरकारने म्हणजे ब्रिटिशांनी पुढील 90 वर्ष म्हणजे 1947पर्यंत भारतावर राज्य केलं आणि भारतावर राज्य करीत असताना यांची जी सनद होती त्या सनदेप्रमाणे आपले उद्देश सफल करण्यासाठी भारत देशाचं कितीही शोषण करता आलं तरी ते करा, अशा प्रकारचं धोरण अवलंबून भारतीयांचं शोषण या कंपनीनं आणि ब्रिटिश सरकारनं केलेलं आहे.
आपल्याला प्रश्न असा होता की ब्रिटिश ईस्ट इंडिया स्थापन करण्याच्या पाठीमागचा उद्देश काय, की जो वरती आपण उद्देश दिलेला आहे तो उद्देश आपण पाठ करावा आणि परीक्षेमध्ये लिहावा. व्हिडिओतली माहिती आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.